नेवरगाव दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. गंगापूर प्रतिनिधी. गंगापूर तालुक्यातील नेवरगाव येथील श्री दत्त मंदिर संस्थान श्री सद्गुरू परमपूज्य एकशे आठ रामजी माऊली महाराज दिंडीचे आज सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक नेवरगाव येथे फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. हबप राम लखदासजी महाराज नेवर गावकर यांच्या कृपा आशीर्वादाने व हबप वैकुंठवाशी बाळासाहेब विठ्ठल पवार मोठे बाबा यांच्या परंपरेने सुरू करण्यात आलेल्या दिंडीचे बारा वर्षाची परंपरा सुरू ठेवत गावातील भाविक मोठ्या संख्येने पंढरपूरकडे विठुरायाचा गजर करत आज सकाळी निघाले. वारीमध्ये येतो बघा माझ्या विठू नाचायला, रूप वारकऱ्यांचे घेऊन येतो भजन गायला, निघे पालखी पंढरी विठू दिंडीत संतासवे, निनादतो तोही अंतरंगी होऊन तो वारकरी. सांगे विठू रखुमाईला मज करमेना पंढरीत, जिथे चाले माझा महिमा देवी मी जातो सोहळ्यात. रखुमाई म्हणे विठ्ठलास तुम्ही जाणार मग मी इथे कशाला, मीही येते तुमच्या सवे फेर धरून झिम्मा फुगडी घालाया. मन मराठी न्यूज गंगापूर.